नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, कोजागिरीपौर्णिमा येत आहे. तर कोजागिरीपौर्णिमा म्हणजे चंद्राची रात्र. जे लोक या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करतात आणि त्यानंतर चंद्राची पूजा करतात, सेवा करतात, आनंदाने रमतात, त्यांच्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होते. पण लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात आणि ही अक्काबाई कोजागिरीच्या दिवशी सगळ्यांच्या घरावर फिरत असते. कोण झोपला आहे, कोण जागरण करतंय हे ती पाहत असते आणि झोपलेल्या आळशी लोकांवरती ती रागवते, त्यांच्यावर वाईट दिवस आणते. पण या उलट जे लोक जागरण करतात त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, संपत्ती, ऐश्वर्य आणते. तर सगळ्यांना कोजागिरीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. कोजागिरी पूजेची मांडणी कशी करायची आहे ते पाहणार आहोत आणि नक्की केव्हा करायची, त्याचसोबत सत्यनारायण आपल्याला कधी करायचं आहे, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सगळ्यात पहिले बघा, कोजागिरीपौर्णिमा प्रारंभ सहा ऑक्टोबर सोमवारी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी सुरुवात होते आहे. पौर्णिमा समाप्ती ही सात तारखेला मंगळवारी सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी होत आहे. तर त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी ही सहा तारखेच्या रात्री आपल्याला बारा वाजता करायची आहे. म्हणजे तुम्हाला कळालंच असेल, सहा तारखेला सोमवार आहे. सोमवारचा संपूर्ण दिवस झाल्यानंतर जेव्हा रात्र होते तेव्हा रात्री बारा वाजता आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. पौर्णिमेचा सत्यनारायण हा सुद्धा आपल्याला सहा तारखेला संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे सोमवारी संध्याकाळी करायचा आहे. कृपया व्हिडिओ व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित माहिती कळेल. ही पूजा मांडणी आपल्याला थोडंसं आधीच साडे अकरा अकरा वाजून वाजता करून ठेवायचे, जेणेकरून बारा ते बारा एकोणचाळीस हा जो कालावधी आहे कोजागिरी पूजेसाठीचा चांगला मानला जातो, शुभ मानला जातो. म्हणून पूजा मांडून घ्या थोडी आधीच. मग रात्री बारा ते बारा एकोणचाळीसमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टींची पूजा करायची आहे. लक्ष्मी, इंद्र आणि कुबेर यांची आपल्याला पूजा करून, चंद्राची पूजा करून आपल्याला मग सेवा करायची आहे. यासोबतच एक नैवेद्य दाखवायचा. या नैवेद्यामुळे अपमृत्यू जो आहे तो टळत असतो. नैवेद्य दाखवताना आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेला बघा, समुद्रमंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला. या दिवशी लक्ष्मी पृथ्वीवर फिरायला येते. जे लोक तिला प्रसन्न करतात, सेवा करून पूजा करून, त्यांना ती भरभरून सुख त्यांच्या आयुष्यामध्ये देते. पण या उलट आपण झोपून राहिलो तर मग आपल्यावर वाईट दिवस नक्की येतात. म्हणून आपल्याला कोजागिरीचा हा सण अगदी आनंदाने साजरा करायचा आहे. अगदी सोपी पाच मिनिटाची पूजा मांडणी आहे. पूजा मांडणी सगळ्यात पहिले तुम्हाला सांगते कशी करायची. स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही पूजा मांडणी करू शकतं. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तिला करता येणार नाही, घरातल्या बाकीच्यांनी केली तरीही चालेल. सुतक विटाळ असल्यावर अर्थात आपल्याला पूजा करता येत नाही. महिला पुरुष कोणीही करू शकतं. त्यामुळे असं काही नाही आहे की ताई मला अडचण आहे मग घरामध्ये कोणी करू शकतं का, तर चालतंय घरातल्या बाकीच्यांनी केलं तरीही. चला पहिल्यांदा आपण पूजा मांडणी बघूया. इथे आपण एक चौरंग घेतलेला आहे, तुम्ही छोटासा पाट पण घेऊ शकता, कारण पूजा मांडणी अगदी छोटी आहे तर मोठी जास्त नाही आहे. आपल्याला इथे एक पांढऱ्या शुभ्र रंगाचं वस्त्र अंथरायचे, तुम्ही लाल केशरी पण घेऊ शकता, पण कोजागिरी आपण चंद्राची पूजा करणार आहे त्यामुळे पांढरं वस्त्र असेल तर खूपच छान. नंतर आता आपल्याला सगळ्यात पहिले बघा या ठिकाणी चंद्र आणि कुबेर इंद्राची लक्ष्मी मातेची एकत्रित पूजा करायची आहे. चौरंगाभोवती पाटाभोवती छान मस्तपैकी रांगोळी काढून घ्यायची, दिवा अगरबत्ती लावायची. कुठल्या पण पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो आणि इथे सगळ्यात पहिल्यांदा दिवा लावून घेतलेला आहे आणि त्याचसोबत तुपाचा दिवा असेल तर अतिउत्तम. नंतर एक कलश घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी आहे बघा, आपल्याला नारळ ठेवायचं नाही आहे, कलश आहे पण, आणि यामध्ये पाणी घ्यायचं, त्यात आपल्याला एक रुपया आणि सुपारी आणि त्यानंतर हळदी कुंकू अक्षता हे टाकायचं आहे. कलशावर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहेत आणि पुढच्या साईडला आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, त्यामध्ये चार थेंब देखील द्यायचे आहे स्वस्तिकामध्ये आणि बाजूला दोन रेषा काढायच्या आहेत. स्वस्तिक हे परिपूर्ण काढा, नुसतं चा स्वस्तिक चार ह्याचं काढूच नका, चिन्ह काढू नका, त्याला त्या थेंब द्या, बाजूला दोन रेषा द्या, हे करायचं आहे. पाचही दिशांनी आपल्याला खालच्या दिशेने वर जाणाऱ्या रेषा काढायच्या आहेत. बाकी कलशामध्ये पाणी आहे, त्यामध्ये एक रुपया सुपारी हळदी कुंकू अक्षता टाकून घ्यायचे, स्वस्तिक काढलेला आहे आणि खाली अगोदर आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर त्या तांदळावरती आपल्याला तो कलश आहे, ती कळशी आहे ती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आंब्याची डाळी एक छोटीशी फांदी आहे, ती चार पाच पाने असतील तरीही छान चालतंच, स्वच्छ करून घेतलेले आहे. नंतर आपल्याला हे आंब्याचे पानं आहे त्या कलशामध्ये ठेवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्याला इथे कुबेर यंत्र श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे कुबेर यंत्र श्रीयंत्र नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूपात पण स्थापना करू शकतात. असं काही नाही की माझ्याकडे आहे म्हणून मी पूजा करत आहे. तुमच्याकडे नसेल तरीही तुम्ही फक्त सुपारीची पूजा करू शकता. दोन विड्याची पानं इथे साईडला ठेवून घ्यायची आहेत, जोड ठेवायचा आहे. आता आपल्याकडे आहे श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र. तर श्रीयंत्र आपण स्थापित करून घेतो.
कळशीच्या म्हणजे कलशाच्या उजव्या बाजूला स्त्री श्रीयंत्र आणि कुबेराच्या डाव्या बाजूला आपल्याला कुबेर यंत्राची स्थापना करून घ्यायची आहे. आणि कुबेराच्या सुपारीसमोर आपल्याला कुबेर यंत्र ठेवायचे. श्रीयंत्राच्या लक्ष्मीच्या सुपारीसमोर आपल्याला श्रीयंत्र ठेवायचे, त्यावर कमलगड्डेची माळ ठेवायची आहे. आणि नंतर यंत्र नसेल तर तुम्ही फक्त सुपारीची सुद्धा पूजा करू शकता, चालते. त्यानंतर चंद्राचं प्रतीक म्हणून भरीव गोल करून घ्यायचा आहे तांदळाचा. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर एखादं लक्ष्मीचं गोलाकार असं कॉईन असेल तर तुम्ही ते त्या चंद्राच्या गोलाकारावर ठेवायचं आहे. लक्ष्मीचं कॉईन हे नसलं तरीही नुसत्या तांदळाचा भरीव गोल करायचा आहे, त्याचा चंद्र करायचा आहे आणि तो ठेवायचा आहे. किंवा एक रुपयाचं नाणं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते तुम्ही त्यावर ठेवलं, पूजा केली तरीही चालते. आता आपल्याकडे कॉईन आहे त्यामुळे आपण ठेवणार आहोत. शक्य असेल तर तुम्ही चांदीचा कॉईन ठेवला तर अतिउत्तम, किंवा मग फक्त तांदूळ ठेवा. इथे मी चंद्राचं प्रतीक म्हणून चांदीचा गोल असा कॉईन ठेवलेला आहे. आपल्याला तर सगळ्यांची पूजा करायची आहे. आता हे झालं चंद्रा इंद्राचं प्रतीक म्हणून कुबेर, इथे माता लक्ष्मी चंद्राचं प्रतीक. आता ह्या सगळ्यांची आपल्याला पूजा करायची आहे. हे लक्ष्मी माते, मी तुला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. लक्ष्मी मातेला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर कुबेर देवतांना श्री दे हे कुबेर देवता मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करत आहे. त्यानंतर फूल अर्पण करत करत आहे. कलशाला देखील आपल्याला तसंच करायचं आहे, हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. जो आपण चंद्राचा भरीव गोल केलेला आहे त्याला देखील हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. सगळ्या देवांना आपल्याला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर धूप दे धुपाने देखील ओवाळून घ्यायचं आहे. ही सर्व पूजा मांडणी आपल्याला बारा वाजायच्या आत करून ठेवायचे. अगदी पाच मिनटं लागतात पूजा मांडायला. बारा वाजेनंतर आपल्या सग परत एकदा सगळ्या गोष्टींना हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून दिवा आणि अगरबत्तीने ओवाळून घ्यायचा आहे. दुधाचा नैवेद्य दाखवायचा. तर बघा आता इथे एक पाण्याचा भरीव गोल चौकोन करायचा, तिथे आपल्याला दूध ठेवायचं आहे. तुम्ही दूध त्या दिवशी जास्त प्रमाणात उकळायचं आहे, कारण या दिवशी चंद्राच्या प्रकाशाखाली दूध ठेवत असतो. पहिले तुम्हाला हे दूध इथे ठेवायचं आहे, याभोवती पाणी फिरवायचं आहे आणि त्यानंतर हे दूध जे आहे ते चंद्रप्रकाशामध्ये ठेवून चंद्राची थोडीफार किरणे यामध्ये पडू द्यायची. त्यानंतर प्रसाद रूपी अमृत म्हणून हे दूध आपल्याला प्यायचं आहे. कोजागिरी पौर्णिमेला आपण दुधाचा नैवेद्य दाखवत असतो, हे अमृत मानलं जातं. मग या यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट, केशर वगैरे टाकू शकता. या दुधाच्या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. काही नसेल तरी चालेल, पण दूध हे आपल्याला लागणार आहे या दिवशी. ठीक आहे, अशी अगदी सोपी मांडणी आहे, नक्की करा. आता बघा या पूजेबद्दल माहिती आहे ती थोडीफार मी तुम्हाला सांगते.
पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते. अश्विन शुक्ल पौर्णिमा म्हणजे कोजागिरीपौर्णिमा अर्थात शरद पौर्णिमा असते. या रात्री शरदाच्या चांदण्यामध्ये जे लोक आनंदात रमत गमत जागरण करतात त्यांच्यावर देवी प्रसन्न होते. जे जे लोक झोपतात, झोपून राहतात, सेवा करत नाही त्यांच्यावर अलक्ष्मी रागवते. मग आपल्याला आपल्यावर वाईट दिवस येतात. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करायची एकमेव वेळ असते. आणि त्यानंतर पूजा मांडणी मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. साडेबाराला पूजेच्या पाटासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळदी कुंकू, पांढरी फुले, अक्षता, अष्टगंध वाहून पूजा करावी. दुपारी तुळशीपत्र तोडून ठेवावे ठेवावे त्यात एक तुळशीपत्र टाकावे, नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना करावी. ऋणरोग रोगादी दारिद्र्यम अपमृत्यू भयम शोकमनस्तापम नाशम यंतु मम सर्वदा असं म्हणून सर्व सर्व दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा. बारा ते साडेबारा या काळामध्ये धनलक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी. आता सेवा काय काय करायची ते मी तुम्हाला सांगते. त्यात श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र प्रत्येकी एक एक माळ जप करायचा आहे. तसंच एक वेळेस तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचं आहे, एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. गीतेचा आपण दहावा अध्याय बघा घ्यायचा आहे तुम्हाला. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि त्यानंतर ही सर्व सेवा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील देते. श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र सगळ्या गोष्टी नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. अगदी छोटी सेवा आहे, बारा ते साडेबारा म्हणजे बारा एकोणचाळीसपर्यंत ही सेवा आपली आरामात होते. बघा, अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. आपण म्हणतो कर्ज झालेलं आहे, पैसे अडकलेले आहेत किंवा लक्ष्मी टिकत नाही, अशा वेळेस ना आपण खूप दुसऱ्या पूजा करायला बघतो, पण ना ही खूप पूजा महत्त्वाची आहे आणि अनेक समस्या सुटतात, अनेक संकटातून आपला बचाव होतो. लक्ष्मी ही म्हणजे ही स्त्री शोभा लक्ष्मी, अनेक प्रकारची वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, भावलक्ष्मी, सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही कृपाळू आहे, ती हित करणारे आहे, पण या देवीची मोठी बहीण मात्र संकट आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते. लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा जर झाली तर अक्काबाईचा फेरा आला असं लोक म्हणतात. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपीत असलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात त्यांच्या आयुष्यामध्ये सुखसमाधान, संपत्ती आणते. कोण जागतंय, कोण जागरतंय यावरूनच कोजागिरी पौर्णिमेला कोजागिरीपौर्णिमा असं नाव पडलेलं आहे. कोजागरती म्हणजे कोण जागत जागत आहे. या पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण कोण करीत आहे किंवा नाही हे तो पाहत असतो. वारंवार कोजा कोजागरती कोजागरती असं विचारतो. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला झोपू नका. लहान मुलं, घरातले म्हातारे लोक वगैरे किंवा आजारी यांचं समजू शकतो, कारण आपल्याच तुमच्या माझ्यासारखे जे लोक आहेत ना, तर आपलं डेली रुटीन असते की त्यामुळे आपल्याला एखाद दिवशी वाटतं की नाही झोप म्हणजे लागून जाते, पण प्लीज असं करू नका. आपल्या घरातील घरासाठी आपण झटत असतो, पाहणं हा एकच त्या पूजे अर्चेचा एक महत्त्वाचा भाग आहे. आपल्यावरचे बरेचसे संकटं टळून जातात, चांगले दिवस आपल्याकडे येतात, शंभर टक्के येतात. आता बघा, तुमचा पुढचा प्रश्न असेल की ताई पूजा मांडणी कधी उचलायची? ही मांडणी आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची. सकाळी उचलू शकता, फुलं वगैरे पानं वगैरे जे निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता, एखाद्या झाडाजवळ टाकायचे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उरलेलं कळसातलं पाणी हे आपण झाडांना टाकायचं आहे. नैवेद्य तर आप नैवेद्य तर आपल्याला प्रसाद म्हणून खायचाच आहे. तांदूळ आपण आपल्या धान्यामध्ये टाकू शकतो, ठीक आहे. एक रुपया सुपारी आणि वापरलेले जे काय ते तुम्ही सांभाळून ठेवा. आता पुढे लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी येते आहे, लवकरच दिवाळीचं पूजन आहे. या पूजांना आपल्याला ह्या सुपाऱ्या वापरायच्या आहेत. तुम्ही हा रुपया देखील तुमच्या तिजोरीमध्ये देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला ही छोटीशी मांडणी करायची आहे आणि भरभरून सेवा करायची आहे. तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. आपण आपल्या चांगल्यासाठीच सगळं करत असतो, बाकी नक्की करा. पण ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे, तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला परत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.